गावकऱ्यांच्या नळातून पाणी नाही, मग शासनाची नळ योजना कशासाठी? लाडक्या बहिणीच्या नावाने जाहिरात, पण खरी बहीण तहानलेलीच का? असे प्रश्न आज परसवाडा गावाच्या तोंडून उमटत आहे. तुमसर तालुक्यातील परसवाडा या गावाचा प्रश्न नेमका हाच आहे. तब्बल 20 वर्षापासून पाणी पुरवठा योजना ठप्प आहे. नळ योजना घराघरात पोहोचली असली तरी नळातून आजवर एक थेंबाचं पाणी आलं नाही. शासन निधी अभावी योजना बंद करत आणि गावकरी मात्र दर उन्हाळ्यात तहानलेले राहतात. या पार्श्वभूमीवर परसवाड्याचे उपसरपंच पवन खवास यांनी थेट अनोखा एल्गार छेडलाय. तहसील कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करून त्यांनी शासनाला जाब विचारला. हातात भिकेचा कटोरा घेऊन मला 1 रुपया द्या, माझ्या गावकऱ्यांची तहान भागवण्यासाठी द्या अशी मागणी केली. हा थरारक प्रसंग पाहून तहसील कार्यालयासह उपविभागीय कार्यालयात काही काळ खळबळ उडाली. आंदोलनाची चित्रफीत सोशल मीडियावर व्हायरल होताच गावागावात संतापाची लाट उसळली. 2018-2019 मध्ये तत्कालीन पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांना पत्रव्यवहार करून गावकऱ्यांनी मागणी केली होती. त्यानंतर परसवाडा, हसारा, खापा, ढोरवाडा आणि स्टेशन टोली ही गावे जलजीवन मिशनमध्ये समाविष्ट झाली. मात्र शासनाने केवळ नळ टाकले, पण त्या नळातून पाण्याचा थेंबही आला नाही. शासनाच्या अपुऱ्या नियोजनामुळे आजही गावकऱ्यांना तहानलेलंच राहावं लागतंय. आंदोलनादरम्यान उपविभागीय अधिकारी कश्मीरा संखे व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांनी खवास यांचे म्हणणे ऐकले. निवेदन द्या, आम्ही शासनाकडे पाठवतो असं आश्वासन दिले. मात्र खवास यांनी आंदोलनातून जमा झालेले भीक रक्कम महाराष्ट्र जीवन प्राधिकरणालाच देत शासनाच्या नियोजनावर उपरोधाने टोला लगावलाय. शासन एका बाजूला जाहिरात करून लाडकी बहीण म्हणते, तर दुसऱ्या बाजूला खरी बहीण तहानलेली आहे. गावातील मुली पायपीट करून पाणी आणत आहे. लाडकी बहीण म्हणणारे शासन खऱ्या बहिणीच्या तोंडाला पाणी कधी लावणार, असा थेट सवाल उपसरपंच पवन खवास यांनी केलाय. या भीक आंदोलनाने तालुक्यात जोरदार खळबळ उडवली. प्रशासनाने फक्त आश्वासन आणि योजनांचा ढिसाळ कारभार यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. खरोखरच शासनाच्या आश्वासनाच्या पुरात पाणी पुरवठ्याचा प्रवाह कुठे हरवलाय, हा प्रश्न आज सर्वत्र उपस्थित केला जात आहे. Garja Maharashtra 24 News करिता रश्मित रामटेके, तुमसर, भंडारा.
आम्हाला असं असं सांगतो भाऊ की काय करू आणि काय नाही. माझ्या डिपार्टमेंटला पैसे नाहीत म्हणून मला ही परिस्थिती मला परसवाड्याचे उपसरपंच आली आहे भाऊ. धन्यवाद. परसवाड्याचे उपसरपंच पवन खवास, माझ्या गावाला ढोरवाडा, तुळका, तामसवाडी, परसवाड्याला पाणी नाही आहे भाऊ.
जवळ सरक.
आणि तुमसर तालुक्याला या शहराला पाणी मिळतो, पण माझ्या ग्रामीण भागाला पाणी नाही आहे. त्याच्यासाठी मला या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना मला भीक मागायसाठी आलोय मी आणि त्या डिपार्टमेंटला भीक नेऊन द्यायची आहे भाऊ. म्हणून मी प्रत्येक या तालुक्याच्या प्रत्येक अधिकाऱ्याला भीक मागतोय. आणि सरकार एकीकडे लाडकी बहिणीची योजना घोषित करून पण त्या माझ्या लाडकी बहिणीला पियाला पाणी नाही आहे भाऊ. म्हणून मी पैशाची भीक मागून यासाठी आले आहे की त्या डिपार्टमेंटचे अधिकारी म्हणतात की आमच्या डिपार्टमेंटला पैसे नाही आहेत, म्हणून मी त्यांना 1 रुपयाची भीक मागून मी त्यांना नेऊन देतो मॅडम.
एकच मिनिट.
कार्यालयाला तुम्ही या कार्यालयात विनंती अर्ज किंवा जो काही तुमचा ऍप्लिकेशन असेल ते पहा.
सांगा किती पत्रव्यवहार करून, माझे भरपूर पत्रव्यवहार झालेले आहेत, तरी सुद्धा पत्रव्यवहार केल्याच्या नंतर आंदोलन केला, मोर्चे केला, मोर्चे केल्याच्या नंतर माय माऊली माझ्या गावाला नळ योजना सुरू केला. पण आता भर पावसामध्ये अधिकारी म्हणतात तुमच्यासारखे की बाबा आमच्या डिपार्टमेंटला पैसे नाही आहेत, पैसे नसल्यामुळे माझ्या गावच्या पाणी त्यांनी बंद केला सर. आणि एकाकडे तुमसरला भरभरून पाणी आहे सर. भर पावसाळ्यामध्ये माझ्या गावाला पाणी नाही आहे सर, माझ्या खाब्याला पाणी नाही आहे सर, माझ्या ढोळवड्याला पाणी नाही आहे सर. आणि एकीकडे हे सरकार लाडकी बहीण म्हणून वावा करून राहिली सर, आणि त्या माझ्या लाडक्या बहिणीला पाणी नाही आहे सर. म्हणून मी परसवाड्याचे उपसरपंच हा तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांना भीक मागून त्या डिपार्टमेंटला भीक नेऊन देतो सर. सर मला 1 रुपयाची भीक द्या सर. सर सर 1 रुपयाची भीक द्या ना सर. सर 1 रुपया द्या सर. सर द्या सर 1 रुपया सर. सर सर 1 रुपया द्या सर. सर द्या ना सर. सर सर द्या सर. सर मला 1 रुपया द्या सर.